शेतकरी मित्रांनो, आपण इथं हरभरा सिलेक्शन ten double four दुबार पेरणीचा हरभरा, हा जो दुबार पेरणीचा हरभरा आहे हा इथं आपण दुसऱ्या वेळेस पेरलेला आहे. तर साधारण आज या हरभऱ्याला तीस दिवस पूर्ण झालेले आहेत. तीस दिवस म्हणजे आपण पेरला होता आज वीस डिश जानेवारी दोन हजार चोवीस, म्हणजे आपण डिसेंबर तेवीसमध्ये पेरला, वीस डिसेंबर दुबार पेरणीचा. तर इथं बघा, आज एक महिना पूर्ण झाला आणि वाढ चांगल्या प्रकारे आहे. पाणी पण आपण दोन दिले आणि हे जे क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये याची हाईट सध्या चांगल्या प्रकारे आहे. फवारा सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस एम पंचेचाळीस आणि न्यूट्रीफाईट पन्नास पन्नास ग्राम चाळीस मिली अशा प्रकारे दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर एलियट तीस ग्राम आणि सोबत इसाबिन चाळीस मिली आणि इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे दुसरा फवारा दिला. त्याच्यानंतर परत पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर आज आठ दिवस होऊन गेले. आज अशा प्रकारे परिस्थिती आहे. तर आता ही जी परिस्थिती आहे ही अजून आठ दिवसांनी आपल्याला कशा प्रकारे होईल हे आपल्याला बघावं लागेल. तर सध्यापर्यंतचं जे नियोजन होतं ते आत्तापर्यंत अशा प्रकारे नियोजन आपण केलेलं आहे.